मटार उसळ आणि ब्रेडचा मेनू आहे. त्याच्यासाठी मटार उसळ करण्यासाठी जो काही मसाला तयार करायचा आहे त्यासाठी मिक्सरमध्ये मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबिरीच्या काड्या, ओलं खोबरं, जिरे आणि धणे पावडर असं हे सगळं घेतलेलं आहे. आणि हे थोडंसं पाणी घालून त्याची मस्तपैकी पेस्ट करून घेतो. तसं म्हटलं तर ही चटणीच आहे, बारीक वाटून घेतलेली आहे. ही मोहरी तडतडलेली आहे. वाटून घेतलेली चटणी ही आपण आता यात घालणार आहोत तेलामध्ये. थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार आहे. जनरली हॉटेलमध्ये मटार उसळ पुरीसाठी जी काय उसळ देतात त्या टाईप आहे. घातलेला मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. यात कढीपत्ता पण घालायचा आहे, पण मी तो जास्तीचा शिल्लक राहिला होता तो तळून ठेवला होता, तो मी घालतो यात. एक तर तो वाया जात नाही तळून ठेवल्यामुळे आणि पटकन वापरता येतं. लो टू मीडियम हीटवर हे आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे खोबरं खाली चिकटत नाही. मसाल्याला तेल सुटलंय तर त्यामध्ये प्रमाणामध्ये हळद, थोडासा हिंग चवीपुरता, अगदी थोडंसं रंगापुरतं लाल तिखट, फार तिखट नाही करायचं, आणि हा साधारण अर्धा चमचा गरम मसाला. हे सगळं नीटपणे परतून घ्यायचं. मसाले जळू नयेत म्हणून थोडंसं पाणी घालायचं. कोरडे मसाले सुद्धा परतून झालेले, तेल सुटले. आता आपला हा सोललेला ताजा मटार आपण त्यामध्ये घालू. थोडंसं परतून घ्यायचंय, फार नाही.
वेगळ्या चवीची असते. नुसतं हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण, त्याच्यापेक्षा थोडंसं लाल तिखट आणि गरम मसाला, धने जिरे पूड, आणि चवीत एकदम फरक पडतो. मटार आपला परतला गेला आहे. आता यामध्ये मी गरम पाणी घालतो. आपल्या ज्या प्रमाणात पातळ हवं आहे त्या प्रमाणात पाणी घालायचं. गरम पाणी घातल्यामुळे त्याचा तेलाचा तवंग लगेचच वर येतो. थोडंसं अजून पाणी घालूया आपण, उकळून कमी होईल. आणि चवीप्रमाणे मीठ साधारण 1 चमचा घातला. आधी थोडंसं कमीच घालायचं, वाटलं तर ॲड करता येतं. आता ह्याला छान उकळी येऊ द्यायची आणि मटार चांगला शिजू द्यायचा. आणि चवीपुरती थोडीशी साखर घालायची, आवडत असल्यास, ऑप्शनल आहे, पण त्यांनी चवीमध्ये मस्त इम्प्रोवाइज होते. सीझनचा ताजा मटार असल्यामुळे मटार अक्षरशः 5 मिनिटात शिजलाय हा, अतिशय छान. त्याची आपण आता टेस्ट बघूया. त्या चटणीमध्ये कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या काड्या होत्या, तरीसुद्धा गार्निशिंगला थोडीशी ताजी कोथिंबीर घालायची, त्यांनी फ्लेवर आणि छान येते. फर्स्ट क्लास आपली मटार उसळ आणि ब्रेडसाठी लागणारी उसळ तयार आहे. तिची आपण आता टेस्ट बघू. मटार उसळची टेस्ट बघूया आपण. मटार उसळ, मटार तर शिजलेला आहेच आहे, तिखट मीठ बघूया फक्त. परफेक्ट झाले. ब्रेड बरोबर रसाची कन्सिस्टन्सी अशीच पाहिजे, मस्त लागते, करून बघा.
सीझनच्या पहिल्या दिल्ली मटारची उसळ ब्रेडबरोबर सर्व करण्यासाठी तयार आहे.